नमस्कार, मी सुदेशनी संजय मळणकर मामी, प्रभाग क्रमांक वीस, सूतगिरणी सामरानगर. आम्हाला सरांनी म्हणजे चौघांनाही तिकिटं इतक्या व्यवस्थित दिल्या आहे की चौघही आम्ही म्हणजे अं, व्यावसायिक आहे आणि हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचणारे आहे. त्याच्यामुळे लोकांसमोर आम्ही फेस टू फेस जाऊन आमचा प्रचार करत आहे आणि त्यांनाही आमचा प्रतिसाद इतका छान आहे की ते लोक स्वतः म्हणत आहे की तुमच्यासारखे लोक आमच्यापर्यंत पोहोचत आहे आणि समस्या पण ज्या असतील त्या पण आम्ही फेस टू फेस जाऊन आता हे सगळे कामं जे आहे त्यांचे व्यक्तिगत काम असो किंवा रोड असो, काही पण असो, हे सगळं माझे मिस्टर स्वतः सत्ता नसताना हे सगळे कामं करतात आणि आमच्यासोबत जे उमेदवार आहे ते पण असेच कामं आतापर्यंत करत आलेले आहे. त्याच्यामुळे आमचं पॅनल हे खूप मजबूत पॅनल आहे आणि याच्याही पुढे जर लोकांनी आम्हाला निवडून दिलं, आम्ही सत्तेत आलो तर याच्याही पेक्षा आणखी जास्त कामं करू शकतो. आमची म्हणजे ताकद वाढेल. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला निवडून द्या आणि आमचं हा, म्हणजे बळ वाढवा.